नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या मी पुण्यामध्ये आहे आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही मोठ्या तगड्या महानगरपालिकांची निवडणूक होतीये. रस्ते रस्त्यावरती गल्ल्या गल्ल्यामध्ये रिक्षा फिरतायत, छोट्या छोट्या व्हॅन्स फिरतायत आणि सर्वात जबरदस्त खर्चिक प्रचार चालू आहे तो भारतीय जनता पक्षाचा. आणि त्यांना टक्कर देण्यासाठी उभे आहेत ते अजितदादा पवार, जे उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये शरद पवार आणि अजितदादा हे एकत्र आहेत आणि काकांच्या आशीर्वादाने पुण्याईमुळे माझं बरं चाललंय असं अजितदादा म्हणाले. आता या दोन पक्षांचा पुढे काय होतं, किती जवळ येतात हे आता भविष्यकाळात पाहावं लागेल. पण आज प्रश्न आहे तो अजितदादा पवार हे थेट हल्लाबोल चढवतात ते भारतीय जनता पक्षावर. आता ही भारतीय जनता पक्ष आणि अजितदादांची नुरा कुस्ती आहे असंही म्हणता येईल, कारण ज्यावेळी निवडणुका समाप्त होतील तेव्हा हे सगळे जण एकत्र येतील. समजा पुण्यात असेल किंवा पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्षाला सत्ता स्थापन करता आली नाही स्वतःच्या बळावर, तर अजितदादा मदतीला येतील आणि मग सांगतील की शेवटी सत्तेत गेल्यावरतीच कामं होतील आणि त्याच्याशिवाय कामं होत नाहीत. हा अजि अजितदादांनी मांडलेला सिद्धांत आहे, अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत, की विरोधात कामं होत नाही, सत्तेत जावंच लागतं. त्यामुळे अजितदादांना सत्तेतच जावं लागेल. समजा अजितदादांची सत्ता आली स्वबळावर, तर ती सत्ता आली जरी तरी सत्तेमध्ये राज्याच्या सत्तेच्या प्रमुखपदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत शिंदे आणि अजितदादांच्या कुपड्या फेकून देणार फेकून द्यायच्या आहेत, त्यांना नेस्तनाबूत करायचे असे संकेत AmitShah यांनी दिले. अजितदादा यांच्यावरती बालंट आलं होतं की सत्तर हजार कोटींचं म्हणून ते सरकारमध्ये सामील झालं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण आज ही नुरा कुस्ती आहे की नाही याचा विचार न करता आपण लक्षात घेऊया की अजितदादा थेट हल्लाबोल करतात भारतीय जनता पक्षावरती आणि त्याबद्दल त्यांचं मी कौतुक करेन. मग तुम्ही म्हणाल की भाजपावरती टीका करतात म्हणून तुम्ही खुश आहात, खुश आहे. या दोघांनी एकमेकांचे कपडे फाडले तर लोकांना लक्षात येईल की हे सगळे मिळून कसे लुटतायत आपल्याला. अजितदादा कसं लुटत होते, पार्थ पवार कसं जमीन घोटाळा करत होता, हे सगळं आपण पाहिलंय. त्याच्यावरती मी अनेकदा हल्लाबोल केलाय, प्रश्नच नाही. अजितदादांचा पक्ष हा भ्रष्टाचाराच्या चिखलामध्ये माखलेला आहे.
गुंड आहेत तिथे अनेक, हेही मी सांगितले अनेक वेळा, आणि ते अजिबात नाकारत तरी देखील अजितदादांनी भाजपावरती टीका केली ही चांगली गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्ष स्वतःला समजतो की पारदर्शक आणि स्वच्छ पक्ष सगळ्या जगात आणि देशात आमचाच आहे आणि भ्रष्टाचाराचे आरोप करण्याचा जन्मसिद्ध अधिकार फक्त आम्हाला आहे, तो इतर कोणालाच नाही अधिकार. कारण आम्ही पवित्र आहोत, आम्ही शुद्ध आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत. प्रत्यक्षात तसं अजिबात नाहीये. बघा, टू जीच्या वेळी आरोप केले, एक लाख शहात्तर हजार कोटी रुपये घोटाळा काँग्रेसने केला, काहीही सिद्ध झालं नाही, काहीच नव्हतं त्याच्यामध्ये, पण सत्ता पालट होऊ शकते. मनमोहन सिंग सरकार गेलं, त्याच्या अगोदर बोफोर्सचा बोफोर्सच्यावरती आरोप केले, व्ही पी सिंगांनी केले, भाजपने केले, तो सत्ता पालट झालं, काहीही सिद्ध झालं नाही. बोफोर्सच्या मध्ये लाच घेतल्याचा, राजीव गांधींनी काही केल्याचा काहीही सिद्ध झालं नाही, पण सत्ता पालट झाला. भाजपने व्ही पी सिंग सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. हळूहळू भाजप सत्तेच्या जवळ चाललेला होता, हे लक्षात घ्या. त्यामुळे या सगळ्या आरोपांचा भाजपला आरोप फायदा होतो. ज्यावेळी टू जीचा आरोप केला त्याचवेळी कॉमनवेल्थ घोटाळा हा आरोप केला होता. त्यामधले जे मुख्य आरोपी जे तुरुंगात जाऊन आले सुरेश कलमाडी, त्यांच्यावरती कुठलाही गुन्हा साबित झाला नाही. दोन तीन दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं, सुरेश कलमाडींचं. सुरेश कलमाडी यांनी पुण्यामध्ये एकोणीसशे नव्वद पासून ते अगदी दोन हजार सात पर्यंत त्यांची अनिर्बंध सत्ता होती पुण्यात, पुणे महानगरपालिकेवर. काँग्रेसचे ते नेते होते, बुलंद तगडे नेते होते. त्यांच्या गुणदोषांसह त्यांनी काँग्रेसची सत्ता इथे टिकवलेली होती. त्यानंतर दोन हजार सत्ता सत सात साली राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध होता पक्ष. अजितदादांनी त्यावेळी पुण्यामध्ये पुणे पॅटर्न वापरला आणि त्या पुणे पॅटर्नमध्ये राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना एकत्र आली. शिवसेना एक एकसंध होती तेव्हा, आणि त्यांनी इथे सत्ता मिळवली. कारण काँग्रेसच्या त्यावेळी जागा एकसष्ट वरून छत्तीस वरती आला. अजितदादांची सत्ता तिथे आली. अजितदादांचा पुण्यामधला दबदबा वाढला आणि पुण्यामध्ये त्यांच्या इतका इतके हितसंबंध तयार झालेले आहेत की त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद पाहिजेच असतं. गेल्या वेळी तेच पालकमंत्री आले, नंतर चंद्रकांतदादा पाटील होते, ते अजितदादा अगदी अस्वस्थ होते, कधी एकदा त्यांना इकडनं बाहेर काढतोय असं झालं होतं त्यांना, कारण त्यांचे हितसंबंध इथे होते. हळूहळू अमित शहानी काय केलं की मुरलीधर मोहोळ नावाचा एक नवीन मोहरा तयार केला. त्यांच्या लक्षात होतं की पुण्या पुणे ही मोठी महानगरपालिका आहे. आधी त्यांनी प्रयत्न केला चंद्रकांतदादा पाटलांना इथे आणून, मग इथे चंद्रकांतदादा बाहेरचे बाहेरचे अशी टीका व्हायली, चंद्रकांतदादा काही फार लोकप्रिय असल्याचं दिसलं नाही. मग मोहोळ हे कुस्तीगीर आहेत आणि मोहोळांना फार मोठं पद देऊन त्यांनी, मोहोळ हे एक मोठे नेते आहेत, सहकार खात्याचेही राज्यमंत्री आहेत, विमान खाते नागरी वाहतूकचेही मंत्री आहेत. आणि मग मोहोळ आणि अजितदादा, अजितदादांना पर्याय निर्माण करायचा पुण्यामध्ये एक नेतृत्वाचा, भाजपचं नेतृत्व पुण्यातलं जे लोकप्रिय पाहिजे म्हणून त्यांनी मुरलीधर मोहोळांना पुढे केलं. त्यांना पुढे केल्याबरोबर अजितदादांनी जैन जमीन घोटाळा जो प्रकरण काढलं, अजितदादांनी काढलं म्हणजे कोणीतरी माहिती दिली असणार आणि त्यामध्ये अजितदादांचा फायदा होता, कारण मोहोळ जेवढे बदनाम होतील तेवढे. आणि मग त्या जैन घोटाळा जे आहे ते प्रकरण रद्द करावं लागलं, मोहोळांना फटका बसला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर अचानकपणे पार्थ पवारचं प्रकरण काढलं गेलं. मग ही मारामारी कशी चालू आहे बघा दोन पक्षात, भाजप आणि अजितदादांच्या पक्षात. त्या फायली कोणी दिल्या पार्थ पवारच्या प्रकरणात हे आपण लक्षात घेऊ शकतो की महसूल खातं हे भाजपकडे आहे, ते बावनकुळे त्याचे मंत्री आहेत. आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्यानंतर आता आपण बघा की अजितदादांनी दणादण दणादण आरोप करायला सुरुवात केली. काय म्हणाले अजितदादा बघा, भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीत यांनी पैसा खाल्ला. म्हणजे हे पिंपरीला त्यांनी भाषण केलं. पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे भाजपचे आमदार आहेत आणि ते अजितदादांवरती आरोप करतात आणि त्यांच्यावरती अनेक महेश लांडगेंवरती प्रचंड आरोप होत आहेत. पिंपरी चिंचवडची सत्ता भाजपकडे आहे आणि अजितदादा म्हणाले भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीत पैसा खाल्ला. इतक्या खालच्या पातळीवरती त्या कुत्र्यांना काय वाटलं असेल असं अजितदादा म्हणाले. सभेमध्ये हशा पिकला. मग म्हणाले की पंतप्रधान आवास योजना त्याच्यामध्ये निविदा देताना त्यांनी घोटाळा केला आणि त्यामध्ये पैसा खाल्ला. म्हणजे भाजपवाल्यांनी पैसा खाल्ला, मी खाजप म्हणतो, म्हणजे खाणार खा खा खाणारे जे आहेत ते खा खाजप म्हणून खाजप म्हणलंय. खाजपवाल्यांनी म्हणजे भाजपवाल्यांनी पैसा त्याच्यात खाल्ला असं ते म्हणाले. स्मार्ट सिटी क्लासरूम म्हणजे स्मार्ट सिटी म्हणजे शाळांची गुणवत्ता वाढावी म्हणून आम्ही एक योजना अगोदर चालली होती म्हणे, आणि त्यासाठी सी बी एस सीचा अभ्यासक्रम लावला आणि क्लासरूम चांगली करायची असं ठरवलं. पण या लोकांनी तिथे टी व्ही आणले आणि टी व्हीची किंमत पंचावन्न हजारला टी व्ही होता तो स्मार्ट टी व्ही, यांनी दीड लाखाला घेतला म्हणे. म्हणजे किती पैसे त्याच्यात खाल्ले. शाळांचा दर्जा घसरला आणि पालिकेला लुबाडलं, लुबाड लुबाड लुबाडलं भाजपवाल्यांनी असं अजितदादा म्हणाले. आणि त्यांनी महेश लांडग्यांवरती आरोप केला आणि ते म्हणाले की हा इथला जो आका आहे पिंपरीचा, तो जो भ्रष्टाचारी आहे, जो तुफान पैसे खातो, त्यांचा त्यांचा रोख कोणाकडे होता? तो आमदार भाजपचे आमदार महेश लांडगे, कुस्तीगीर, मोठमोठे बॅनर्स कटआउट्स लागलेले असतात महेश लांडग्यांचे. आता महेश लांडग्यांचं नावच लांडगे आहे, त्यामुळे ही लांडगेगिरी पिंपरीमध्ये कोण करतो असा अजितदादांना प्रश्न पडलाय. भ्रष्टाचाराचा आका हे महेश लांडगे आणि भाजप आहेत असंच त्यांना म्हणायचं होतं. आणि देवेंद्र फडणवीस त्यांना संरक्षण कसं देतात, त्यांना प्रोत्साहन कसं देतात असं त्यांचं म्हणणं आहे. पिंपरीमध्ये चिंचवडमध्ये जे घोटाळे होत आहेत जमिनीचे, त्याकडे मारुती भापकर यांच्यासारखा लढवय्या कार्यकर्ता तिथे लढतोय आणि अजितदादांनी तिथला भ्रष्टाचार मुळासकट उपटून काढायचं ठरवलंय असं ते म्हणाले. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हे अजितदादांचं हे पिंपरीच. आता ते अजितदादा हे पुण्याबद्दल काय बोलले बघा. पुण्यामध्ये ते म्हणाले की पुण्यामध्ये भाजपचं स्थानिक नेतृत्व अपयश आहे, पुण्यात त्यांची सत्ता आहे. जसं पिंपरी चिंचवडमध्ये स्टँडिंग कमिटीचा भाजपच्या नेत्याला अटक झाली करावी लागली होती तुफान भ्रष्टाचार केल्याबद्दल, हे लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाला खाजप का म्हणतायत त्याचं कारण हे आहे. आणि त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये बघा अजितदादा काय म्हणतात, महापालिकेत सत्ताधारी म्हणून काम करणाऱ्या भाजपच्या स्थानिक कारभाऱ्यांना शहरातील कोणतेही प्रश्न नऊ वर्षात सोडवता आले नाहीत. केंद्र आणि राज्याकडून करोडोंचा निधी दिला जात असताना कारभारी प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेले आहेत. भाजपचे कारभारी पूर्णतः अपयशी ठरले तसं अजितदादाच म्हणतायत, कारण ते अर्थमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना सगळा सगळी गोष्ट माहिती आहे. अजितदादांनी या दणदणीत जो हल्ला चढवलाय, चौफेर हल्ला चढवलाय, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट ते म्हणतात की निधी खूप मिळाला तरी त्याचा वापर चांगला नाही. ते म्हणाले की दोन हजार सतरा मध्ये भाजपला सत्ता मिळाली पुण्यात, नऊ वर्षानंतर कुठलाच प्रश्न सुटला नाही. म्हणजे सूस बाणेर बालेवाडीसह वेगवेगळ्या भागात शहराचा विस्तार वाढतोय, म्हणजे पुणे वाढतंय, चहूबाजूने वाढतोय पुणे. रोजगार निमित्त लोक येत आहेत, वाह पण वाहतुकीची कोंडी, अपुरा पाणी पुरवठा, टँकरची वाढणारी संख्या, अरुंद रस्ते असा त्रास पुणेकरांना सहन करावा लागतोय. आणि हे प्रश्न सोडवायचा आहे तर धमक असलेला कोणीतरी नेतृत्व लागतं. ही धमक माझ्यामध्ये आहे असं की असं त्यांनी सांगितलं. आणि पुण्याचा चेहरा मोहरा मी बदलेन, नाहीतर अजितदादा नाव सांगणार नाही असं अजितदादा म्हणाले. आता अजितदादांनी असा आरोप करणं भाजपला कसा आवडेल? आरोप करण्याचं काम आमचंच आहे, आमच्यावरती आरोप करतात म्हणजे काय? आम्ही कुठे चुकूच शकत नाही, आम्ही खोटं कधी बोलत नाही, आम्ही खरे व्यवहार करतो, आम्ही टेबलाखालचे व्यवहार करतच नाही असं भाजपचं म्हणणं.
आणि एवढं असून अजितदादा आमच्यावरती आरोप करतात, हे आम्ही सहन करणार नाही. मग आम्हाला मागील पानं उघडावी लागली लागतील असं बावनकुळे म्हणाले. रवींद्र चव्हाणांनी असाच अशा अशा प्रकारे धमकी दिली. बावनकुळे तर म्हणाले की न्यायप्रविष्ट आहे सगळं प्रकरण जलसिंचन घोटाळ्याचं. आता मी कालही तुम्हाला सांगितलं, जर न्यायप्रविष्ट आहे त्याचा निर्णय लागला नाही, मग घेतलं कसं तुम्ही तुमच्या बरोबर त्यांना? जर तुम्हाला वाटतंय की कथित भ्रष्ट आहे हा माणूस, तर त्याला का घेतलं बरोबर तुम्ही? आणि नरेंद्र मोदींनीच आरोप केले होते त्यांच्यावर, त्यामुळे तुम्हाला बोलायची सोय नाही. आणि त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, आपण या कानाने ऐकलेले ते. आता त्यावरती त्यानंतर मग बरीच आरोप प्रत्यारोप झाले. मग अजितदादांनी मात्र कालच्या काल गोष्ट अशी आहे की अजितदादांनी एवढंच सांगितलं की भाजपने पुण्याची महापालिका, पिंपरीची महापालिका कर्जबाजारी केली, चाळीस हजार कोटी रुपयांची कामं कुठे झाली त्याची उत्तरं द्यावीत, स्थायी समितीत अध्यक्ष म्हणजे नगरसेवक स्थायी समिती अध्यक्ष केले आणि दादागिरी वा-, वाढवली, असं असे आरोप त्यांनी केले अजितदादा. पण त्यांनी त्यानंतर भाजपने त्यांच्यावर जे आरोप केले त्याच्यावरती बोलण्याचं दादांनी नाकारलं, हे आपण लक्षात घ्या. आता गोष्ट अशी आहे की दादांवरती एवढे आरोप केल्यानंतर <clears throat> दादांनी खूप सहन केलं होतं तेव्हा, पण कुठलेही आरोप त्यांच्यावरती सि-, स-, सिद्ध झाले नाहीत. आता सिद्ध का होत नाहीत? भाजपनेच आरोप केले बैलगाडीवर, आणि त्यामागे काय रहस्य होतं ते तुमच्या लक्षात आलं असेल. जो आपल्या विरोधातला जे मोठं सणसणीत मजबूत नेतृत्व आहे, ज्याला मोठा जनाधार आहे, जो खूप काम करतो असा नेता, त्याला अडचणीत आणायचं असेल किंवा त्याच्या पक्षाला पूर्णपणे त्याचा जनाधार कमी करायचा असेल तर आरोप करायचे. आरोप करायचे असतात, चौकशी समिती नेमायची असते. मग त्याला एकदम बचावात्मक पवित्र्यात न्यायचं, त्याची लोकप्रियता घसरेल असं पाहायचं आणि मग त्याला आपल्याबरोबर घेतलं तरी मग काय सांगायचं की अरे त्यांनी आमच्याबरोबर आले, ते आमच्या विचारसरणीवर त्यांची श्रद्धा आहे. आणि दे-, एक ट्रिलियनची इकॉनॉमी करायची महाराष्ट्राची, देश सम-, समृद्ध भारत करायचा आपल्याला दोन एक दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, म्हणून अजितदादा आमच्याबरोबर आले, विकासासाठी आलेत आमच्यावर. एकनाथ शिंदेवरती त्यांनी आरोप केले नाही भाजपने, भाजपने शिवसेनेवरती आरोप केले होते त्यांनी. आता शिवसेनाचा जो काही ज्यावर जे आरोप केले त्याच्यावर सगळ्यात जास्त आरोप चिकटले कोणावरती असते ते एकनाथ शिंदेवरती, कारण सगळी महत्वाची समृद्ध खाती त्यांच्याकडे होती. आणि मग अशाच माणसाला त्यांनी आपल्याबरोबर घेतलं.
म्हणजे माझ्याकडे लॉन्ड्री आहे, माझी लॉन्ड्री आहे स्वतःची, मी कपडे धुतो. अरे कपडे धुवायचे असतील तर मला काम तर मिळायला पाहिजे ना, म्हणून हे अस्वच्छ कपडे सगळे माझ्याकडे आले पाहिजे. स्वच्छ कपडे घेऊन मी करू काय? पृथ्वीराज चव्हाणांना भाजप घेऊन काय करणार आहे? किंवा जे अन्य पूर्ण अनेक स्वच्छ प्रतिमेचे नेते आहेत, शेका पक्षाचे गणपतराव देशमुख होते, अशा लोकांना घेऊन काय करू? आम्हाला अस्वच्छ नेते हवेत, अस्वच्छ नेते आणि शिवाय ज्यांच्या ज्यांना आम्ही बदनाम करू असे कलंकित नेते, त्यांचे कपडे आम्ही धुणार आणि मग ते कपडे त्यांना नवीन देणार, ते घालतील कपडे नवीन, आमच्याबरोबर बसतील सरकारमध्ये आणि म्हणतील महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही जोमाने काम करतोय, तिघजण एकत्र येऊन. आणि आम्ही आम्हाला कामात रस आहे, आम्ही कामाला आम्हा आरोपांना कामाने उत्तर देऊ, असं म्हणत त्यांना राज्यकारभार हाकायचा असतो. भारतीय जनता पक्ष हे किती ढोंगी लोक आहेत बघा. मध्य प्रदेशमध्ये व्यापम घोटाळा झाला, काहीही त्याच्यातनं त्यांनी म्हणजे इतके लोक मेले त्याच्यामध्ये, इतक्या भानगडी झाल्या, काहीही झालं नाही. मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान अनिर्बंधपणे राज्य करत आहेत. भाजपच्या हरियाणा सरकारने, हरियाणामध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले आणि नंतर तिथे राम रहीम जो होता त्याला तर अधनमधनं सतत पॅरोलवरती सोडतात. आता हा भ्रष्टाचारच आहे. एखाद्या बदमाश बुवा असो किंवा कोणी असो त्याला जामीन मिळतो आणि मग नेमका निवडणुकीच्या वेळी जामीन मिळतो. तो मिळाला की त्याचे त्याचे भक्त कामाला लागतात, भाजपला निवडून द्या, भाजपला निवडून द्या म्हणतात. आणि भाजपला निवडून कशासाठी जायचं? विकसित भारतासाठी, लक्षात ठेवा, विकसित भारतासाठी, विकसित महाराष्ट्रासाठी. एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे सगळे विकसित भारतासाठी झटतात. पण तुर्तास एक शेवटची गोष्ट सांगतो की अमित साटम काय म्हणाले, भाजपचे मुंबईचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, ही निवडणूक असली महानगरपालिकेची, नागरी समस्या मांडल्या पाहिजे तुम्ही, खड्डे असतील, कचरा असतील, असे प्रश्न. हे काय म्हणाले, मुंबईतली बांगलादेशी लोकांची संख्या वाढली आहे, मुसलमानांची संख्या वाढली आहे आणि लोकसंख्येचा पॅटर्नच बदललाय. अरे तुमची सत्ता आहे ना, आणि तुम्हाला काढून टाकाय हाकलायचं असेल तर हाकला ना, पण तुम्ही आता बांगलादेशच्या बांगलादेशी आले आणि त्यांच्या पंतप्रधानांना तुम्हीच आश्रय दिलाय हसीनांना. असं उत्तर कोणी दिलं अमित साटमांना? नवाब मलिकांनी. नवाब मलिक म्हणाले की काढा ना त्यांना हसीनांना इथनं बाहेर, शेख हसीनांना बाहेर, बांगलादेशी घुसखोरच आहे ना ती, म्हणजे आश्रय तुम्हीच दिलाय, घुसखोरीला आश्रय तुम्ही दिलेला इथे.
सत्ता तुमची आहे. सामान्य घुसखोरांना हाकला तुम्ही, हसीनाला हाकला, पण ते करत नाही तुम्ही, कारण तुम्ही ढोंगी आहात असं नवाब मलिकांना सुचवायचं. नवाब मलिक भाजपच्या नाकावर टिचून बोलतायत, भाजपला नावडणारं बोलतायत, पण बोलतायत आणि नवाब मलिक चांगलं बोलतायत. आता मला माहिती आहे की त्यांना परत तुरुंगात पाठवतील की काय हे मला माहित नाही, पण आज गोष्ट अशी की अजितदादा ठोक ठोक ठोकतायत भाजपला. भाजपचा भ्रष्टाचार, भाजपचा गैरकारभार, भाजपची अकार्यक्षमता हे सगळं बाहेर करतायत पुणे आणि पिंपरी चिंचवड मधलं, कारण त्यांनी अगोदर चांगला कारभार केलाय असा त्यांचा दावा आहे. आपण एवढंच बघायचंय की हे कसं भांडतायत महायुतीत शेजारी शेजारी बसून, मग नुरा कुस्ती असो काही असो, पण भाजपचा बुरखा टारा टारा फाडवण्याचं काम अजितदादांनी केले आहे. अजितदादा चालू द्या तुमचं, एवढंच सांगतो मी आणि इथेच थांबतो. नमस्कार.